आणि पहिल्या दिवसापासूनच आमचं स्पष्ट भूमिका ठरली आहे की ही malvan नगर परिषदेची निवडणूक ही आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही लढवतो आहे. उद्या आमच्या विचाराचा, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष इथे निवडून दिल्यानंतर या malvan शहराचा विकास आम्ही कसं करणार आहोत, कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्रित करणार केंद्रित करणार आहोत, अठरा प्रकारच्या नागरी सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत, हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत, मतदारांना संवाद साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत राजकीय दृष्टिकोनातून, त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. माजी आमदार वैभव नाईकजींना मला या निमित्ताने मुद्दामून काही प्रश्न विचारायचे आहेत किंवा मालवणमध्ये, malvan शहरामध्ये जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत, जे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात, ज्यांना तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणे विरोधी मतदार ह्याचाही असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता, तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाईक का फसवतायत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे. इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे आमचा कणकवली तालुका, तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेचा ही युती आहे, ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो. पण malvan मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय, एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय. मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला? ह्याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. ते गप्प कशाला आहे? तुम्हाला अगर कणकवलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी, निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता, तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येता. मग malvan शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा? जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का? की तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण malvan मध्ये चालत नाही. malvan आणि कणकवलीमध्ये अंतर केवढं आहे? तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज, पण ह्या malvan मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मागायला लागतात. ह्याचं उत्तर मौनी बाबा झालेले माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेने तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे सेनेला लोकसभेमध्ये मतदान केलं, विधानसभेला मतदान केलं, त्या मतदारांना तुम्ही नेमका का फसवता? ह्याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी द्यायला द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे. भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही. विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने, कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत, मतं मागतायत, आशीर्वाद मागतायत, सेवा करण्याची संधी मागतायत, विकास करण्याची संधी मागतायत. पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही.
म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून आम सगळे एकत्र यायचं, पण malvan मध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेनेनी विरोधात का एक दुसऱ्याला विरोधात मतदान मागायचं? याबद्दल, अशा पद्धतीच्या फसवणुकीबद्दल, अशा पद्धतीच्या मॅच फिक्सिंग बद्दल माजी आमदार वैभव नाईकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. कारण का अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीने त्यांच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल, मौनी बाबा म्हणून गप्प बसत असाल, तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला malvan शहरातले जे शून्य मतदार आहेत ते निश्चित पद्धतीने विचार करतील. एवढंच ह्या निमित्ताने मला सांगायचं. बोला, काय अजून काय याच्यावर?
युतीबाबत दीपक केसरकरांनी असं म्हटलं तुम्ही सावंत पत्रकार परिषद घेतल्यानंतर की युती करायला शिंदे सेना तयार होती, परंतु तुमच्या भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही, आम्ही तडजोडीला तयार होतो.
अहो बाबा, आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो, आज परत परत बोलतो, पाहिजे तर ॲफिडेव्हिट करून आम्ही कार्यकर्ता तुम्हाला देतो. कारण का युती संदर्भातचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात. प्रदेश अध्यक्ष, मुख्यमंत्री साहेब, त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात. का जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे, मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या शहर पातळीवर. मग malvan मध्ये बैठक झाली, सावंतवाडीमध्ये झाली, वेंगुर्ल्यामध्ये झाली, कणकवलीमध्ये झाली. आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीत, मी तसं तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालयाकडे पाठवलं. आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे ते प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो. म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असता, चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्हा लोकांना कळला असता.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.